नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण टीम इंडियाचा चॅम्पियन्स ट्रॉफीसाठीचा संपूर्ण संघ पाहणार आहोत. कसा असणार संघ, कोणत्या खेळाडूंना मिळणार स्क्वॉडमध्ये संधी, हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, टीम इंडिया लवकरच रंगीत कपड्यांमध्ये खेळताना दिसणार आहे. इंग्लंड विरुद्ध 5 T20 आणि 3 वनडे होणार आहे. त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी पाकिस्तान आणि UAEमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. 12 जानेवारीपर्यंत ICCला सर्व संघ आपला स्क्वॉड पाठवणार आहे. त्यामुळे 12 जानेवारीच्या आत सर्व सहभागी टीम आपला संघ जाहीर करणार आहे. भारतीय संघाचे बोलायचं झाल्यास टीम इंडिया रोहित शर्माच्या नेतृत्वात चॅम्पियन ट्रॉफी खेळणार हे नक्की. त्यानंतर श्रेयस अय्यर, हार्दिक पांड्यासारखे खेळाडू या ट्रॉफीत खेळताना पाहायला मिळतील. तर दुसरीकडे अर्शदीप सिंग आणि कुलदीप यादवही कमबॅक करेल. तर असा असेल चॅम्पियन ट्रॉफीसाठी संभावित भारतीय संघ. रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, KL Rahul, Rishabh Pant wicketkeeper, Hardik Pandya, Shivam Dube, Nitish Kumar Reddy, Ravindra Jadeja, Axar Patel, Kuldeep Yadav, Jasprit Bumrah, Arshdeep Singh आणि मोहम्मद सिराज. तर असा असू शकतो भारताचा संपूर्ण संघ. तर मीडिया रिपोर्टनुसार यशस्वी जयस्वालला निवड समिती वनडेत पदार्पणाची संधी देण्याच्या मार्गावर आहे. तर दुसरीकडे मोहम्मद शमीच्या फिटनेसकडेही लक्ष ठेवून आहे. या दोन खेळाडूंना स्क्वॉडमध्ये संधी मिळाली तर कोणते दोन खेळाडू बाहेर जातील ते पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा संघ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अन अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.